नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिराला आता बेड्या घालून पोलीस स्टेशनमध्ये आणलं जातं. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी, अगं हे सगळं काय चालू आहे? आपण काहीच नाही केलं आहे गं मंजिरी, बघ ना. तेवढ्यात मंजिरीचं लक्ष आता जयकडे जातं. जय तिथेच आरामात खुर्चीवरती बसून हे सगळं बघत असतो. तेव्हा मंजिरी आता जयच्या अंगावरती धावून जाते आणि म्हणू लागते, अरे जय, अरे का वागतोय आमच्याशी असं? आम्ही काय केलं असं? अरे का करतो हे सगळं सांगशील का? तेव्हा जय आता मंजिरीवरती ओरडतच म्हणू लागते, ए थांब, हे माझं पोलीस स्टेशन आहे, तुझं चादरींचं दुकान नाही आहे माझ्यावरती ओरडायला. आणि लगेच हसतच जय आता मंजिरीकडे बघतच म्हणू लागतो, स्मगलर कुठले. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय तोंडाला येईल ते बोलू नकोस, हे बघ आमची काही चूक नाही आहे, आम्ही स्मगलर नाही आता, आम्ही असं काही केलेलं नाही आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, हो अगं हे मला काय विचारतेस तू? अगं तुझ्या जीजीला विचार ना, सोन्याची तस्करी करताय ना तुम्ही. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, जय काय बोलतोय? त्यावर जय म्हणू लागतो, मंजिरी अगं मी काय काय करू शकतो तुला बघायचंय, थांब मी तुला दाखवतोच. असे म्हणून जय आता उठून उभी राहतो आणि पटकन लगेच आता मंजिरी आणि जीजी दोघींनाही अटक म्हणजे जेलच्या आतमध्ये टाकतो आणि आता कुलूप लावून घेतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, जय अरे असं काय करतोय, आम्हाला का आतमध्ये टाकलंय जय तू? हे बघ आम्ही काही केलेलं नाही आहे रे, आम्ही कुठनं सोन्याची तस्करी करणार आहोत? जय ऐक ना माझं. तेव्हा मंजिरी लागते, बाद झालं जीजी, याच्या पुढे हात पसरवण्याची काही गरज नाही आहे. खरं तर हे सगळं कोणी केलं हे फक्त समोर येऊ दे, बघ मग याला मी सोडणार नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, हो खरंच मंजिरी तुम्हाला सोडणार नाही? अरे बापरे मी घाबरलो ना. पण मंजिरी यासाठी तुला बाहेर यावं लागेल ना. पण आता तू काय बाहेर येऊ शकत नाही, कारण स्मगलिंगच्या केसमध्ये तुला आता मी जेलमध्ये सडवणार, आता काय तुझी सुटका होणार नाही म्हणजे नाही. असे म्हणत आता जय हसू लागतो आणि पटकन हवालदारला म्हणू लागतो, ए पकड ही चावी, आता यांची काही सुटका होणार नाही. असे म्हणून आता हवालदारकडे चावी फेकताच आता तिथे राया आलेला असतो. राया पटकन आपल्या मुठीमध्ये ती चावी पकडतो आणि आता घोरपडेकडे बघत असतो. तेवढ्यात आता जीजीला आणि मंजिरीला मात्र अगदी धीर आल्यासारखं झालेलं असतं, कारण आता राया त्यांच्या मदतीला धावून आलेला असतो ना. तेव्हा राया लगेच जयला म्हणू लागतो, ए घोरपड्या, अरे ज्यांच्या हातचं खाल्लं ना त्यांच्याच हातात बेड्या घातल्या, लाज नाही वाटली तुला? अरे स्वतःची लायकी दाखवलीस ना. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, राया तू काहीही म्हण, पण सोन्याची तस्करी करताना पकडलं यांना रंगे हात, त्यामुळे या स्मगलर आहे आणि यांची सुटका होणार नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो घोरपड्या, अरे ज्या माऊलीकडे गळ्यात दोन मंगळसूत्राच्या सोन्याच्या वाट्या सोडून दुसरं सोनं नाही, अरे ती माऊली कुठनं सोन्याची तस्करी करणार ना, सांग ना ए घोरपड्या. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ए राया तू काहीही म्हण, पण मी यांना रंगेहात पकडलंय सोन्याची तस्करी करताना, त्यामुळे आता यांची सुटका नाही. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, राया अरे बघ ना, आम्ही असं काही नाही केलं रे राया, माझी काही चूक नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी तुम्ही घाबरू नका, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. मला माहिती आहे ना हे समदकांड या घोरपडेने केलं आहे आणि ही सोन्याची तस्करी या घोरपडेने केली, त्यामुळे घोरपड्या आता मी तुला सोडणार नाही असे म्हणून आता लगेच पटकन राया आता जयच्या कमरेची बंदूक हिसकावून घेतो आणि लगेच जयचा जोरदार दिशे असा गळा आवळतो. त्याच वेळेस आता बाकीचे जयच्या हाताखालचे जे पोलीस वगैरे असतात ते आपल्या खिशातनं बंदूक काढून रायावरती धरणार. तेच राया म्हणू लागतो, ए सांगून ठेवतो हा, शेवटचं सांगतोय, जर माझ्यावरती कोणी बंदूक धरली तर तुमच्या या साहेबाच्या डोसक्यात गोळी घालेला, लगेच बंदूक खाली ठेवायची. आता जयने इथे रायाचा हात सोडण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण रायाने घट्ट असा घोरपडेचा गळा आवळलेला असतो. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागते, घोरपड्या मला माहिती माझ्या जीजी आणि मिस फायरची यात काही चूक नाही आहे, पण नाही तुझ्यासमोर त्यांना निर्दोष सिद्ध केलं आणि जेलमधनं बाहेर काढलं ना तर नावाचा राय नाही आहे मी असे म्हणून आता लगेच पटकन घोरपडेला तिकडे हवालदारांच्या अंगावरती ढकलून देतो आणि लगेच त्या चावीने कुलूप उघडून मंजिरी आणि जीजीला बाहेर काढतो आणि तिथनं घेऊन निघालेला असतो. तेव्हा लगेच जय आता रायावरती बंदूक रोखून धरतो आणि लागते, राया तुला काय वाटलं तू यांना इथनं घेऊन जाशील, पण राया तू यांना इथनं घेऊन चाललाय ना, ही खूप मोठी चूक करतोय. आता रायाने आणि जयने दोघांनीही एकमेकांवरती बंदूक धरलेली असते. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, राया अरे असं नको करू, आमच्यामुळे उगाच तुला त्रास होईल सगळा, तू यात नको पडू राया. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही जीजी, अगं तुझ्यावरती याने आरोप लावलाय ना सोन्याच्या तस्करीचा, पण मला माहिती माझी माऊली असं काही करू शकत नाही आणि त्यामुळे मी तुला इथनं घेऊन जाणार म्हणजे जाणार. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागते, राया तू गुन्हेगारांना असं पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाणार, असं गुन्हेगारांना तू घेऊन जाऊच शकत नाही राया, अरे तुझा एन्काउंटर होईल बघ, मग तुला इथंच मारलं जाईल, तू जाऊच शकत नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, घोरपड्या तुला काय करायचंय ना ते कर, पण मी जीजी आणि मिस फायरला इथनं घेऊन जाणार. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो का, अरे हे होणारच नाही, कारण तुला माहिती आहे आता इथे तुझी डेड बॉडी मिळणार आहे आणि मग तुझी ही डेड बॉडी उचलायला ही मिस फायर आणि तुझी ही जीजी दोघीच असणार आहे, कोणी हातसुद्धा लावणार नाही आहे. त्यामुळे आता मी तुझा एन्काउंटर करणार, गुन्हेगारांना पळवतोय म्हणून तुला मारणार असे म्हणत आता जय हसू लागतो आणि लगेच निक्कीला फोन लावतो. आता निक्कीला फोन लावता जय म्हणू लागतो, निक्की लवकर ये पोलीस स्टेशनला, इकडे तुझे तीनही शत्रू एका छताखाली पकडले गेलेत, लवकर ये असे म्हणून आता जयने पोलीस स्टेशनमध्ये निक्कीला बोलावलेलं असतं. त्याच वेळेस आता जय लगेच हवालदारला म्हणू लागतो, ए पटकन दरवाजाला कुलूप लावून घ्या, पोलीस स्टेशनचा दरवाजा बंद करून घ्या. हा राया आणि या गुन्हेगारांना इथनं जाऊ द्यायचं नाही म्हणजे नाही. त्याच वेळेस आता लगेच जीजी म्हणू लागते, राया अरे नको ना आमच्यामुळे तू त्रास करून घेऊ, दे बरं ती बंदूक त्या जयकडे देऊन टाक, नको ना धरू त्याच्यावरती बंदूक, हे बघ उगाच तो जय तुला गोळी मारेल, देऊन टाक. तेव्हा लगेच आता राया लागतो, नाही जीजी आज आर नाही तर पार झालंच पाहिजे, मी पण बघतो हा घोरपडे काय करू शकतो. त्याच वेळी जीजी लागते, राया अरे तुझ्या आईचं ऐकणार नाही आहे का, देऊन टाक ना ती बंदूक. राया आता जीजीच्या म्हणण्यानुसार ती बंदूक लगेच जयकडे देऊन टाकतो. त्याच वेळेस आता जय हसतच ती बंदूक घेतो आणि लागतो, वा राया अगदी बरोबर केलंस तू, पण आता इथनं तुझी सुटका होणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच जीजी आता जय समोर येते आणि जयला म्हणू लागते, अरे जय हे बघ तू आम्हाला पकडलंय ना, आम्हाला पकडलंय ना, मग रायाला काही नको करू, रायाला जाऊ दे इथने. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, असं कसं जाऊ देऊ जीजी, अहो हा तर खरा मोठा दुश्मन आहे ना, मग त्यामुळे मी काय याला जाऊ देणार नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, जय अरे तुला माझ्यासोबत जे काही करायचं ते कर रे, पण माझ्या मंजिरी आणि रायाला इथने जाऊ दे. तेव्हा लगेच आता जय रायाची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, नाही या अजिबात जाऊ देणार नाही, अजिबात सोडणार नाही आहे या रायाला मी. तेव्हा राया म्हणू लागते, ए घोरपड्या तुला काय वाटलं, तू माझ्या माऊलीला त्रास देशील आणि तिचा हा पोरगा गुपचूप गुमान बघत बसेल, नाही या शक्य नाही आहे ते घोरपड्या, एक गोष्ट लक्षात ठेव, जीजीला या सगळ्यात अडकवलं हे मला चांगलंच माहिती, हे सगळं कांड तुझंच आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव घोरपड्या, तू स्वतः हा दरवाजा तुझ्या हाताने उघडून जीजी आणि मिस फायरला नाही मानाने इथनं जायला सांगितलं ना तर नावाचा राया नाही हा मी, एक गोष्ट लक्षात ठेव एवढी. तेव्हा लगेच आता जय लागतो, काय मी मी आणि दरवाजा उघडून यांना जाऊ देईल, शक्य नाही आहे, यांना इथे सडत ठेवणार आहे मी आता, आणि त्यांच्याबरोबर तूही गुन्हा केला आहे, आता गुन्हेगारांना पळून चालवलं होतं ना, त्यामुळे आता तुमच्या तिघांची सुटका नाही म्हणजे नाही. तेवढ्यात आता लगेच निक्की आलेली असते. त्याच वेळेस हवालदार म्हणू लागतो, जय साहेब निक्की मॅडम आलाय. त्यावर लगेच जय म्हणू लागतो, अरे जा ना मग पटकन दरवाजा उघड आणि निक्की मॅडमला घेऊन ये जा पटकन. आता पटकन हवालदार कुलूप उघडतो आणि निक्कीला आतमध्ये घेतो आणि पुन्हा दरवाजा बंद करून टाकतो. त्यावर लगेच आता निक्की येते. तेव्हा जय म्हणू लागतो, निक्की अगं बघ तुझे तीनही शत्रू एका छताखाली आपल्या कैदीत सापडले ते, आता तू आता त्यांच्याबरोबर काही करू शकते. तेव्हा निक्की हसतच म्हणू लागते, वा जय मानलं तुला, खरंच प्लॅन करावा तर तुझ्यासारखा, बघ तीनही शत्रू एका छताखाली आले तर का. तेव्हा लगेच आता निक्की रागाने जयकडे बघते आणि जोरजोरात हसू लागते आणि लागते, वा जय एक नंबर भारी काम केलंय. तेव्हा लगेच आता ती रायाकडे बघतच आता जीजी समोर येऊन उभी राहते आणि लगेच आता जीजी समोर येऊन उभी राहताच तोंडाला हात लावते आणि लागते, ए म्हातारे लक्षात आहे ना, माझ्या कानाखाली मारलेली अजून मी विसरले नाही आहे, तू विसरली नाही आहे ना, बघ माझ्या कानाखाली मारली, आता तुझी लायकी समजली ना तुला.
काय शिक्षा मिळाली तुला, कुठे पोचली तू, समजली ना? तेव्हा मंजिरी लागते, ए उगाच काही बोलायचं नाही या. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ए निक्की तोंड सांभाळून बोलायचा माझ्या आईशी. तेव्हा निक्की म्हणू लागते, ए जय, अरे या रायाला का जिवंत ठेवलंयस, मारून टाक या रायाला, एकदाच मारून टाक. तेव्हा जय म्हणू लागतो, हो निक्की, अगं मारायचंच आहे त्यांना, पण त्यांना जरा जेलमध्ये सडू दे की, जरा जेलची हवा खाऊ दे. मग जेलची हवा खाऊन सडले ना की मग मारून टाकूया त्यांना. आता निक्की लगेच म्हातारीकडे म्हणजे जीजीकडे बघत हसत असते. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, ए माझ्या जीजीला एक शब्दही बोलायचा नाही हा. तेव्हा निक्की म्हणू लागते, अगे तुझी आधी हालत काय ते बघ आणि मग गुरमी दाखव तुझी. सोन्याच्या तस्करीत अडकले तुम्ही, स्मगलर आहात तुम्ही. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे सगळं तू आणि या जयने मिळून केलंय हे माझ्या लक्षात आलंय बरं का. कसं केलं काय केलं हे सगळं समजलंय मला, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्या रायावरती माझा पूर्णपणे विश्वास आहे. तुम्ही हा जो काही सापळा रचलाय ना, हा सापळा तुमच्याच अंगलट येईल, तुम्हीच यात अडकताल आणि तुमचेच दात तुमच्या घशात घुसतील, एवढं मला मात्र नक्की माहिती आहे. तेव्हा निक्की म्हणू लागते, हो एवढा तुझा या रायावरती विश्वास आहे, हा काय देवबीव आहे का, काहीही करू शकतो का? नाही नाही, शक्य नाही आहे. आता तुम्ही जेलमध्ये सडणार म्हणजे सडणार. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, घोरपड्या, विजेची तार पेटता अंगार आणि या रायाचा वार कधी बी खाली जात नाही हा. त्यामुळे या रायाचा सबूत म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेघ. मी सांगितलं ना, तू स्वतः दरवाजा उघडून जीजी आणि मिस फायरला मानाने इकडनं पाठवशील, ते पण निर्दोष सिद्ध करून. तेव्हा जय लागते, गप्प बैसा गुंड राया, नाहीतर तुला तर ना मारूनच टाकणार आहे. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, जय हे बघ, तुला आमच्याशी जे काही करायचं ते कर, पण रायाला काही करू नको रे, जाऊ दे त्याला. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो जाऊ देऊ का, जाऊ द्यायचंय, जावई आहे का तो तुमचा? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, जय. त्यावर लगेच आता राया म्हणू लागते, घोरपड्या माझ्या आईशी नीट बोलायचा, एक नाहीतर दोनदा सांगतोय, नीट लक्षात ठेवायचं. तेवढ्यात आता दरवाजाची बेल वाजलेली असते, दरवाजा कोणीतरी वाजवत असतं. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ए जा जाऊन बघ कोण कलमडलंय आता ना, त्याला सांग दरवाजा उघडणार नाहीये म्हणून, जा पटकन. आता हवालदार लगेच दरवाजापर्यंत जातो आणि म्हणू लागतो, कोण आहेत? आता मात्र इथे जयच्या वरचे वरिष्ठ साहेब इकडे आलेले असतात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, घोरपड्या, अरे विठुराया कुठल्या कुठल्या रूपात धावून येईल मदतीला ना ते सांगताच येणार नाही, जा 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 दरवाजा जाऊन उघड. तेव्हा लगेच जय लागतो, ए राया गप्प बैसा, दरवाजा उघडला जाणार नाही, आज तुम्हाला तिघांना इथनं आम्ही जाऊ देणार नाही. आता मात्र लगेच हवालदार येतो आणि जयला म्हणू लागतो, जय साहेब, अहो मोठे साहेब आलेत, तुम्हाला बोलावलंय, पटकन दरवाजा उघडायला. तेव्हा लगेच राया हसतच लागतो, जा की घोरपडे, जा पटकन, तुझ्या हस्ते दरवाजा उघड, जा जा जा, नाहीतर तुला सस्पेंड केलं जाईल.
तुझी नोकरी जाईल घोरपडे, जा पटकन. आता पटकन जय हवालदाराकडनं चावी घेतो आणि दरवाजा उघडतो. आता जयच्या वरचे वरिष्ठ साहेब, मोठे साहेब आलेले असतात. तेव्हा लगेच आता ते आतमध्ये येतात. जयला म्हणू लागतं, जय अरे का वागतोस असं? असं वागल्याशिवाय तुला जमत नाही का? का इतरांना सारखा त्रास देत असतो? का अशी चुकीची कामं करतो? तेव्हा जय म्हणू लागतो, नाही सर, अहो तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे, मी चुकीची कामं करत नाही आहे. अहो यांना स्मगलिंगच्या केसमध्ये पकडलं आहे, खूप मोठे गुन्हेगार आहेत ते. तेव्हा लगेच आता राय म्हणू लागतो, हो अरे बापरे, काय स्मगलर केलं आहे? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, सर तुम्हाला माहिती आहे, अहो जेवणाच्या डब्याचा व्यवसाय सुरू केला आणि त्यात ते सोन्याची तस्करी करतायत. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही हो साहेब, आम्ही कुठनं तस्करी करणार, आमच्याकडे कुठनं आलं आहे सोनं? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, नाही साहेब, मी यांना रंगेहात पकडलं आहे. तेव्हा लगेच आता राय म्हणू लागतो, हो तुझ्याकडे काही पुरावा आहे? घोरपड्या, अरे कायदा आम्हाला बी ठाऊक असतो, काय पुरावा आहे तुझ्याकडे? कसं काय तू यांना बेड्या ठोकल्या, अटक केले, दाखव की, अरे पुरावा दाखव. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, सर माझ्यावरती विश्वास ठेवा, हे बघा इकडे टेबलवरती डबे, काही डबे लाल मार्किंगचे आणि काही डबे हिरव्या मार्किंगचे, पण ज्या हिरव्या मार्किंगचे डबे आहेत ना त्यात सोन्याची तस्करी करतात हे लोक. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, हो अरे मग दाखव की कुठे सोनं. तेव्हा जय म्हणू लागतो, तुला का दाखवू मी, तू कोण आलाय मोठा लागून? तेव्हा लगेच मोठे साहेब म्हणू लागतात, त्याला नको दाखवू, अरे पण मला दाखवू शकतो ना, दाखव सोनं. आता जय पटकन ते हिरव्या मार्किंगचा डबा उघडतो आणि लगेच भाताचा डबा हातात घेत म्हणू लागतो, साहेब हे बघा यात आहे सोनं. तेव्हा लगेच आता मोठे सर म्हणू लागतात, जय अरे तुमच्याकडे भाताला सोनं म्हणतात का? आता मात्र राया व सर्वजण हसू लागतात. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, सर तुम्ही पण फसलात की नाही, बघा सगळे असेच फसतात, पण तुम्हाला बघायचं आहे. आता जय लगेच ती डब्याची पिशवी खाली ठेवतो आणि त्या डब्यात जो भात असतो ना तो संपूर्ण भात खाली टाकतो आणि म्हणू लागतो, सर बघा आता, कारण डबा पालथा केल्यानंतर सोनं नक्की दिसेल असं जयला वाटलेलं असतं, पण मात्र तसं झालेलंच नसतं. डब्यात फक्त भातच असतो, सोनं दिसतच नाही. जय आता सगळा भात असा उचकून बघू लागतो, कुठे सोनं आहे की काय, ईशाने कुठे ठेवलंय सोनं. आता तो प्रत्येक चपातीचा डब्बा, भाजीचा डब्बा, सगळा डब्बा चेक करून बघतो, पण त्यात कुठेही सोनं नसतं. तेव्हा राय लागतो, ए घोरपड्या, अरे खोटं बोलताना तुला लाज नाही वाटली का घोरपड्या? अरे माझ्या आईला खोट्या आरोपाखाली तू इकडे बेड्या घालून घेऊन आला, तुला सोडणार नाहीये घोरपड्या. तेव्हा जय म्हणू लागतो, सर काहीतरी चुकतंय, अहो मी खरंच यांना रंगेहात पकडलंय, यात सोनं होतं सर. तेव्हा लगेच आता जय दुसरा डबा उघडायला येणार तेच राया येतो आणि पटकन घोरपडेची कॉलर पकडतो आणि जोरदार दिशी त्याच्या एक कानाखाली ओढतो आणि लागतो, ए घोरपड्या, माझ्या आईवरती खोटा आरोप लावताना तुला लाज नाही वाटली? तेवढ्यात लगेच मोठे साहेब येतात आणि म्हणू लागतात, राया तू असं नाही वागू शकत, हे बघ तू असं वागू नको, कायदा हातात घेऊ नको, जयला जी काही शिक्षा द्यायची ती आम्ही देऊ, हे बघ शांत हो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही सर मी शांत होणार नाही, माझ्या माऊलीशी असं वागताना याला लाज नाही वाटली, आता मी महिला आयोगाला बोलवणार आणि या महिलांना सांगणार, या घोरपडेची अशी धिंड काढा ना गावात ना, याच्याबरोबर जे जे कोणी साथीदार आहे या सगळ्यांची धिंड काढायला सांगणार, अशी शिक्षा द्यायला लावणार आहे ना त्या महिलांना, या घोरपडेला सोडणार नाही, सस्पेंड करायला लावणार आहे, याची नोकरी गेलीच पाहिजे, कारण एक नाही दोन दोन महिलांना त्रास होईल असं वागलाय हा घोरपडे, त्यामुळे मी लगेच आता याला नोकरीवरनं काढून टाकणार असे म्हणून लगेच महिला आयोगाला फोन लावणार. तेच आता मोठे सर म्हणू लागतात, राया असं नको वागू, अरे या एका पोलिसामुळे सगळं पोलीस डिपार्टमेंट बदनाम होतंय, पोलीस खातं धुळीस मिळालंय रे, या जयसारख्या पोलिसांमुळे पोलीस खात्याची बदनामी होती राया, त्यामुळे प्लीज असं वागू नको. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे सर, तुम्ही म्हणताय ना तर मी नाही वागत असं, पण माझ्या माऊलीला आज खूप त्रास झाला आहे, तिचं मन दुखावलं गेलं या घोरपडेमुळे, त्यामुळे माझ्या जीजीची आणि मिस फायरची डोकं टेकून नाक घासून या घोरपडेनी माफी मागायची आणि म्हणायचं, जीजी माझं चुकलं, मी मूर्ख होतो, मी चुकीचं वागलो असं म्हणायचं, तरच मी घोरपडेला सोडणार, नाहीतर आज याला नोकरीवरनं काढून टाकणार. तेव्हा लगेच आता मोठे सर म्हणू लागतात, राया असं नको करू, तो माफी मागेल. तेव्हा लगेच जय लागतो, मी आणि माफी शक्यच नाही आहे, नाही मागणार मी माफी. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे नको मागू, मग मी करतो महिलांना फोन असे म्हणून राया पुन्हा आपला मोबाईल काढतो आणि फोन लावणार. तेच सर म्हणू लागतात, हे बघ राया असं नको करू, मी समजावतो त्याला, थांब. त्यावर लगेच आता मोठे साहेब जयला बाजूला घेतात आणि म्हणू लागतात, जय अरे चुकीचं वागलाय तू, त्यांच्याशी असं चुकीचं वागून तुझी चूक झालेलीच आहे, आता ही चूक सुधारण्याची वेळ भेटली तर सुधारून घे. हे बघ जर त्या महिला आयोगाला बोलावलं तर आपल्याला खूप महागात पडेल हा. त्यामुळे एक लक्षात ठेव, हे पोलीस स्टेशन तर बदनाम होईलच होईल, पण तुला सस्पेंड केलं जाईल आणि ही ॲक्शन मला लगेच घ्यावं लागेल, त्यामुळे तुला माफी मागावीच लागेल जय. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ठीक आहे सर, मागतो मी माफी असे म्हणून आता लगेच जय जीजीजवळ येतो आणि आता खाली गुडघ्यावरती बसून डोकं टेकून नाक घासून आता जय जीजीची माफी मागतो आणि म्हणतो, जीजी चुकलं माझं, मी मूर्ख आहे, मी असं नको होतं करायला. आता मात्र मंजिरी आणि जीजी दोघीही रायाकडे बघत असतात. जयला आणि निक्कीला मात्र खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात आता लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ए सोडा रे, त्यांच्या बेड्या सोडा, त्यांनी काही केलं नाही आहे, निर्दोष आहेत ते. आता लगेच जीजी आणि मंजिरीच्या हातातल्या बेड्या सोडल्या जातात. जय मात्र रागानेच रायाकडे बघत असतो. त्याच वेळेस जीजी आता लगेच जयजवळ येते आणि म्हणू लागते, ए घोरपड्या, अरे रक्षक म्हणून तुझी निवड केली गेली, पण तुझी निवड चुकली या. अरे तू रक्षक म्हणून त्या नावाखाली एक भक्षक आहे आणि माझा राया, अरे तो प्रत्येक वेळीस मदतीला धावून येतो, माझ्या रायासारखा तू कधीही होऊ शकत नाही, भक्षक आहे तू भक्षक. आता राया मात्र जीजीजवळ येतो आणि जीजीच्या खांद्यावरती हात ठेवतो. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, घोरपड्या अरे तू माझ्या रायाबरोबर कसंही वाग, कुठलेही कांड कर, कसलाही डाव टाक, पण त्याच्याबरोबर काय बी चुकीचं होणार नाही या, त्याच्याबरोबर सगळं चुकीचंच होणार, कारण एका आईचा हात आहे त्याच्या पाठीशी.
आणि या आईच्या आशीर्वादाने माझा राया नेहमी सुखीच राहणार. आता लगेच जीजी मंजिरी आणि रायाचा हात पकडते आणि जयकडे रागानेच बघत असते. तेव्हा लगेच आता राया लागतो, घोरपड्या, म्हटलं होतं ना माझ्या जीजी आणि मिस फायरला इथनं मानाने घेऊन जाईल निर्दोष सिद्ध करून. तेव्हा लगेच जीजी आता मोठ्या साहेबांना म्हणू लागते, खरंच तुमचे खूप उपकार झाले, तुम्ही वेळेवर धावून आलात, बरं झालं. असे म्हणून जीजी, मंजिरी आणि राया तिथनं निघालेले असतात. त्याच वेळेस इकडे मात्र जय खूपच भडकलेला असतो. हे सगळं कसं झालं, सोनं कसं सापडलं नाही त्या डब्यात, हा सगळा प्रश्न आता निक्की आणि जयसमोर उभा असतो. तेव्हा लगेच जय लागतो, नाही नाही, ती ईशा जे काय वागली ना ते अगदी चुकीचं आहे, त्या ईशाला मी सोडणार नाही, असं वागूच कसं शकते ती माझ्याशी. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय शांत हो, अरे ती बारीक पोरगी एवढं असं वागूच शकत नाही आहे, एवढं डोकं नाही आहे रे तिला, हे सोनं काढण्याचं काम दुसरंच कोणीतरी केलं आहे, ती ईशा हे सगळं नाही करू शकत. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, काय दुसरं कोणीतरी केलं आहे, पण कोणी केलं असेल हे काम? तेव्हा निक्की म्हणू लागते, मग याचीच चौकशी करावी लागेल ना, कोणी केलं आहे, कसं केलं आहे हे जाणून घ्यावंच लागेल आणि नेमकं सोनं कुठे गेलं आहे ना हे शोधावं लागेल जय, कारण खूप सोनं गेलं आहे आपलं. हे बघ सोनं आहे ते सोनं आणि माझा धंदा अशाने लॉसमध्ये जाईल, त्यामुळे मला माझं सोनं हवंय म्हणजे हवंय. तेव्हा जय म्हणू लागतो, हे नेमकं कोणी केलं ना हे आधी शोधून काढावं लागेल, या सगळ्यात खूप नुकसान झालं आहे आपलं. तेव्हा लगेच इकडे राया मात्र जीजी आणि मंजिरीला घेऊन आपल्या घरी आलेला असतो. तेव्हा तो जीजी आणि मंजिरीला म्हणू लागतो, आज त्या घोरपडेची अशी ठेचली ना, खूप मोठं नुकसान झालं आहे, त्याचा दाव त्याच्याच अंगलट आलाय. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, काय बोलतोय राया तू, अरे पण त्यात सोनं कुठे होतं, सोनं नव्हतंच ना, मग कसलं आलंय त्याचं नुकसान? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जीजी अहो सोनं होतं त्या डब्यात. तेव्हा जीजी आणि मंजिरीला धक्काच बसतो, काय सोनं होतं? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो जीजी सोनं होतं. त्यावर मंजिरी म्हणू लागते, हो तर मग कुठे गेलं राया? तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी तुम्ही जेव्हा आम्हाला डबे घेऊन आला होतात ना तेव्हा आम्ही लगेच भुका लागल्या म्हणून जेवायला सुरुवात केली. त्याच वेळी डबा उघडताच त्या भातामध्ये आम्हाला सोन्याची नाणी भेटली. मग तेव्हाच आमच्या लक्षात आलं नक्की काहीतरी भानगड आहे, हे सगळं कोणीतरी मुद्दामून करतंय. आणि त्याच वेळेस आम्ही ते सोनं गायब केलं. तेव्हा लगेच मंजिरी आणि जीजी म्हणू लागते, पण कसं शक्य आहे, सोनं कसं आणि कुठनं गायब झालं? आता मात्र मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. येथे मंजिरी आणि जीजी म्हणू लागते, राया अरे सोनं डब्यातनं बाहेर कसं निघालं हे तर समजलंय, पण सोनं डब्यात आलं कसं हे कसं कळणार आपल्याला? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो ना जीजी हे तर मलाही समजेन असं झालंय, नेमकं सोनं डब्यात आलं कुठनं? तेव्हा लगेच आता मंजिरी आणि रायाने ते प्लॅन केलेला असतो. आता ते घरी आलेले असतात. तेव्हा लगेच मंजिरी आता शशिकला काकूला म्हणू लागते, काकू तू हे सगळं मुद्दाम करते, तूच आमच्या भाजीच्या डब्यात सोनं ठेवत होती ना, अगं अशाने भाजीच्या डब्यात सोनं निघूच कसं शकतंय, तूच ठेवलंय भाजीमध्ये सोनं. तेव्हा लगेच ईशा पटकन बोलून जाते, अगं मंजिरी भाजीमध्ये नव्हतं गं सोनं, भातामध्ये ठेवलं होतं. आता मंजिरीने पटकन ईशाला पकडलेलं असतं तेव्हा लगेच मंजिरी रायाकडे बघू लागते. आता मात्र हे सगळं घोरपडे आणि निक्कीने केलं हे कसं सिद्ध करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.